आदरणीय मंच, मी हरिदास चिळे, छाया दैनिक वराळी संदेश, अकोटचाच आहे. विकास म्हणजे काय याचा पहिले विचार झाला पाहिजे. मतदारसंघातील रस्ते झाले, दवाखाने झाले, म्हणजे हा विकास झाला काय?
दादा, आता अगदी तुम्ही मुद्द्यावर आलेले आहात आणि अगदी योग्य मुद्दा तुम्ही घेतला.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा घेतला हरिदास भाऊनं. हरिदास भाऊ, आपलं अकोट तालुका आणि तेल्हारा तालुका म्हणजे अकोट मतदारसंघ तसा जर पाहिला तर आपल्या या अकोला जिल्ह्यात सर्वात टॉपमोस्ट आणि फार औद्योगिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या असा प्रबळ हा तालुका आहे. आणि या तालुक्यात आपला हा कॉटनचा मोठा बेल्ट आहे आणि या कॉटन बेल्टमध्ये एखादी इंडस्ट्रीज उभी राहिली पाहिजे. त्या त्या माध्यमातून बेका बेरोजगार तरुणांना आपल्याला तरू रोजगार मिळता रोजगार उपलब्ध होऊ शकतो. त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, या पिलातर भाऊनं एक मुद्दा उपस्थित केला होता की आपल्या अकोट शहरातली जे रस्ते रस्त्याचं जे हे आहे तर यासाठी आपलं अकोट शहर आता एक एकतर फार गजबजलेलं आहे. यासाठी शहराची जी लोकसंख्या आहे ती थोडी डायव्हर्ट झाली पाहिजे. त्यासाठी शहराच्या दोन्ही बाजूले जर बायपासची व्यवस्था झाली असती तर तो एक महत्त्वाचा विषय आहे. असे कसं आहे की इथं जे बेरोजगार तरुण आहेत त्या त्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला म्हणजे खऱ्या अर्थानं मी असं समजेल तो विकास आहे बुवा.